संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत मंगळवार दिनांक वीस जानेवारी रोजी बाल आनंद मेळाव्याचे मोठ्या उत्साहात आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांमधील कलागुणांना वाव देणे, त्यांच्यातील व्यावहारिक ज्ञानाचा विकास घडवून आणणे हा यामागचा मेळाव्याचा उद्देश होता. या बालानंद मेळाव्यात उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून घारगाव गावचे लोकनियुक्त सरपंच नितीन आहेर हे उपस्थित होते. सरपंच नितीन आहेर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून माजी प्राचार्य बाळासाहेब आहेर यांच्या हस्ते नारळ वाढवून बालानंद मेळाव्यास सुरुवात झाली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शाळेचे मुख्याध्यापक सयाजी रहाणे यांनी प्रास्ताविक करून उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले.
शाळेतील विद्यार्थ्यांनी, बालगोपाळांनी आनंदातून व्यवहार ज्ञान जोपासणं हा आजच्या आमच्या हा कार्यक्रमाचा मूळ उद्देश आहे. तर या कार्यक्रमासाठी आमच्या घारगाव ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच नितीन शेठ आहेर आणि शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष महेश आहेर आणि आपल्या गावातील इतर नागरिक, महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. शाळेच्या वतीनं मी त्यांचे खूप खूप अभिनंदन करतो, आभार मानतो. जय हिंद.
तर यावेळी मार्गदर्शन करताना माजी प्राचार्य बाळासाहेब आहेर म्हणाले की, केवळ पाठ्यपुस्तकी शिक्षणावर भर न देता शालेय जीवनात विविध उपक्रम राबविल्यास विद्यार्थ्यांचा व्यावहारिक ज्ञानात मोठी वाढ होते. अशा उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढतो आणि त्यांच्यातील सुप्त कलागुणांना वाव मिळतो.
आनंदमय अशा वातावरणामध्ये या ठिकाणी आजचा हा बाल आनंद मेळा सोहळा या ठिकाणी उद्घाटन होऊन या ठिकाणी पार पडलेला आहे. बाल आनंद मेळावा घेण्यामागचे खरे उद्देश असे असतात की मुलांमध्ये आनंदाबरोबरच जे त्यांना चार भिंतीच्या आतमध्ये जे ज्ञान मिळतं त्या ज्ञानाबरोबरच या ठिकाणी व्यावहारिक ज्ञान या ठिकाणी त्यांना मिळवण्यासाठी प्रत्यक्ष आपण या ठिकाणी भाजीपाला आपली आई वडील किंवा घरातले पालक हे कसे खरेदी करत असतील, आपले आजी आजोबा हा भाजीपाला किंवा फळं किंवा इतर असणारे जे पदार्थ आहेत हे कसे विकत असतील, या सर्वच ज्ञान प्रत्यक्ष या बालगोपाळांना व्हावं आणि या उद्देशाने हा आजचा बाल आनंद मेळावा या ठिकाणी आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केंद्र शाळा घारगाव, तालुका संगमनेर, जिल्हा अहमद जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी आज हा संपन्न होत आहे.
बाल आनंद मेळाव्यात विद्यार्थ्यांनी स्वतः तयार केलेले खाद्यपदार्थ, भाजीपाला, खेळणी, शैक्षणिक साहित्य आदींची आकर्षक मांडणी केली होती. या माध्यमातून विद्यार्थ्यांनी व्यावहारिक ज्ञानाचा अनुभव घेतला. पालकांनी व ग्रामस्थांनी विद्यार्थ्यांच्या उपक्रमाचे कौतुक करत विविध वस्तूंची खरेदी केली. कार्यक्रमाच्या शेवटी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष महेश आहेर यांनी उपस्थित मान्यवर, शिक्षक, पालक व विद्यार्थ्यांचे आभार मानले.
या ठिकाणी जिल्हा प्रत्येक प्राथमिक शाळा केंद्र शाळा घारगाव बाल मेळावा जो काही साजरा केला आहे, सर्व शिक्षकांचं, विद्यार्थ्यांचं, जे काही बाजार खरेदी करण्यासाठी गावातील नागरिक आले आहे त्यांचं सर्वांचं मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीनं आलेल्या सर्व मान्यवरांचं हार्दिक अभिनंदन करतो, स्वागत करतो. आणि जे काही शिक्षकांनी हा बाजार आयोजित केला आहे त्याबद्दल आमच्या घारगाव ग्रामस्थांच्या वतीनं सर्व शिक्षकांचे आभार व्यक्त करतो. थांबतो.
या मेळाव्यात शिक्षक, शिक्षिका, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बाल आनंद मेळाव्यामुळे शाळेच्या शैक्षणिक वातावरणात आनंद आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Ghargaon.